नमस्कार, jay chaudhary creator चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. वृक्षवल्ली आम्हा सोयरे या आपल्या नवीन कार्यक्रमाच्या पहिल्या भागात आपण एका अशा अलौकिक वनस्पतीची ओळख करून घेणार आहोत, जिने भारतीय संस्कृती आणि आयुर्वेदात आपले एक विशेष स्थान निर्माण केलेले आहे. आज आपण पाहणार आहोत तुळस. भारतीय घराघरात विराजमान असणारी तुळस केवळ एक वनस्पती नाही, तर ती श्रद्धेचे प्रतीक आहे. हिंदू धर्मात तिला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. दररोज सकाळी आणि संध्याकाळी तिची पूजा केली जाते, दिवा लावला जातो. तुळशी विवाह हा तर एक मोठा उत्साहच असतो. तुळशीचे धार्मिक महत्त्व आणि ओळख पाहूया. तुळशीला भारताच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये विविध नावाने ओळखले जाते. संस्कृतमध्ये तिला वृंदा, कृष्णप्रिया आणि हरिप्रिया म्हणतात. हिंदीमध्ये तुलसी, बंगालीमध्ये तुलसी, तमिळनाडूमध्ये तुलसी किंवा तुलसी अम्मा असे म्हणतात. तेलुगूमध्ये तुलसीच, मराठीमध्ये तुळस, पंजाबीमध्ये तुलसी, गुजरातमध्ये तुलसी, कन्नडमध्ये तुलसी. म्हणजे बऱ्याच भागामध्ये तुलसी या नावानेच संबोधलं जातं. फक्त महाराष्ट्रामध्ये तिला तुळस या नावाने ओळखलं जातं. ही सर्व नावे तिच्या धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्वाचे दर्शन घडवतात. तुळशीचे प्रकार. तुळशीचे प्रामुख्याने तीन प्रकार आहेत. पहिला प्रकार राम तुळस. ही तुळस जास्त आढळते. तिची पाने गडद हिरवी आणि मोठे असतात. हिच्या पानांना सौम्य आणि गोड सुगंध असतो. धार्मिक कामासाठी तिचा जास्त उपयोग होतो. दुसरी म्हणजे श्याम तुळस. हिची पाने जांभळट किंवा काळभोर किंवा काळसर रंगाची असतात. या पानांना रामा तुळशीच्या पानांपेक्षा अधिक तीव्र गंध असतो. आयुर्वेदात ही तुळस अधिक प्रभावी मानली जाते. तिसरी वनतुळस. ही जंगलात आढळते. तिच्या पानांचा आकार लहान असतो आणि ती जास्त औषधी गुणधर्माने परिपूर्ण मानली जाते.
तुळशीचे औषधी गुणधर्म. धार्मिक महत्त्वासोबतच तुळशीला आयुर्वेदात सर्व रोग निवारणी म्हणजे सर्व रोगावर मात करणारी वनस्पती मानले आहे. तिच्या औषधी गुणधर्मामुळे ती अनेक रोगावर प्रभावी ठरते. सर्दी आणि खोकल्यावर उपाय. तुळशीच्या पानांचा रस मधासोबत घेतल्याने सर्दी, खोकला आणि घसादुखीमध्ये आराम मिळतो. आरोग्य प्रतिकार शक्ती वाढवते. तुळशीच्या पानांमध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सी शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. ताण कमी करते. तुळशीच्या पानांमध्ये अँटी टॉपजेनिक गुणधर्म असतात, जे ताण कमी करण्यास आणि मन शांत ठेवण्यास मदत करतात. त्वचेसाठी फायदेशीर. तुळशीच्या पानांची पेस्ट त्वचेवरील मुरूम आणि डाग कमी करण्यास मदत करतात. पाचक प्रणाली सुधारते. तुळशीच्या पानांचे सेवन पचन सुधारते आणि गॅस तसेच अपचनासारख्या समस्यावर आराम देते. तर मित्रांनो, तुळस ही एक फक्त झाड नाही, तर ते आपल्या जीवनाचा आणि आरोग्याचा अविभाज्य भाग आहे. चला, आपण आपल्या दारात, अंगणात तुळशीची लागवड करूया आणि आपल्या समृद्ध परंपरा आणि आरोग्याच्या या दागिन्याचा मान राखूया. पुढील भागात पुन्हा भेटूया एका नवीन वनस्पतीसोबत. तोपर्यंत आपले आरोग्य सांभाळा आणि निसर्गाचे महत्त्व जाणून घ्या. आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं व व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल jay chaudhary creator channel पुन्हा एकदा आपले शतशः आभारी आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमंडळी व नातेवाईक यांना शेअर करा. कमेंट मात्र द्यायला विसरू नका. आपल्या कमेंटमुळे आम्हाला अशाच नवनवीन गोष्टी आपल्यासमोर घेऊन येण्यास प्रोत्साहन मिळतं. आमचं चांगलंही काम आमच्या लक्षात आणून द्या, वाईटही काम आमच्या लक्षात आणून द्या, जेणेकरून आम्ही त्यात सुधारणा करून चांगलं काम घेऊन आपल्यासमोर येण्याचे प्रयत्न करू.
आपल्या चॅनलवर जर कोणी प्रेक्षक नवीन असेल, सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी आपणास सर्वप्रथम सबस्क्राईब केल्यामुळे पाहावयास मिळतील. सबस्क्राईब करण्यासाठी एकही रुपया खर्च होत नाही व कोणत्याही प्रकारचा शुल्क आकारला जात नाही व तुमचं नुकसान होत नाही. सबस्क्राईब करणे म्हणजे आमच्या चॅनलचे सदस्य होणे. आमच्या चॅनलच्या कोणत्याही गोष्टी आम्ही जशाच यूट्यूबवरती अपलोड करू, त्या आपणास पाहावयास मिळतील. धन्यवाद.